म्हणजे माझ्या बरोबरच बसलो समीर भक्तांना त्यांना सारखे फोन साहेबांना सांगा राजीनाम्याचा तुम्ही उल्लेख करू नका विचार त्यांना मी नाही केलं उल्लेख पण जे इंडिकेशन द्यायचं ते दिलं मी लढणार अडीच महिन्यानंतर ज्या वेळेला एक सदग्रस्त विरुद्ध काहीतरी अर्वाचे बोलले त्यावेळेला मी सांगितलं मी राजीनामा नगरच्या नगरच्या मध्ये मी सांगेल प्रश्न जो आहे तो हा नुसता मंत्रिपदाचा नाही प्रश्न तुमच्या अस्विदेचा आहे श्रेष्ठ श्रेष्ठ तो अनेक असतात अनुभव हो तोही असतो पण एखाद्या समानासाठी घेऊन शेवटपर्यंत लढणारी माणसं आपल्याला पाहिजे आणि ज्यावेळेला वेळेला असं कळल्यानंतर जे आहे आश्चर्याचा धक्का सगळ्यांनाच बसणार व तुम्ही दुःखात राहायचं काही कारण ना मी एवढंच सांगतो कवी डर ना लगे कवी डर ना लगा मुझे फासला देखकर मैं बढ़ता गया रास्ता देखकर खु खुद मंजिल मेरा बुलंद लाभ हा तुम्हारा बुलंद रखो अनेक गोष्टी आहेत ना निवडणुका संपल्यात काय आता अरे निवडणूक आहेत ना आता परत महानगरपालिका आहे नगरपालिका आहे जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे याच लाडक्या बहिणीच्या बरोबरी ना ह्या ओबीसी समाजानं जे आहे हे प्रचंड बहुमत जे आहे महायुतीला मिळून दिलेला जा विचार आहे तिकडे आमदारांना काही लोकांना भ्रम आहे की आमच्या फक्त लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी फक्त लाडक्या बहिणी नाही ना याही गोष्टी आहेत ना तिथे महत्वाचं हे आहे उलट काही लोकांचं म्हणणं की नाही हे एक नंबरला आहे आणि मग लाडक्या बहिणीची शक्ती आहे पण ज्या शक्ती ते आता मी माझे इतर जे आहेत आमचे आमचे ओबीसी आमदार आहेत तिथे मंत्री झालेले त्यांच्याबद्दल मी स्वतः काही कॉमेंट करणार नाही इतरांनी ती कॉमेंट केलेली आहे परंतु होकल मनुष्य पाहिजे आम्हाला होकल लिडर्स पाहिजे आहेत होकल मंत्री पाहिजे आहेत जे आमच्या साठी लढतील आमच्यासाठी बोलतील आणि एक लक्षात घ्या ही लढाई जी आहे आता परत आवाज द्यायला सुरुवात झालेली आहे पण ही लढाई आमदार म्हणून जसं हाऊसमध्ये मी लढणार त्याचप्रमाणे तिथे कितीही बंधन असली तरी रास्ता तो मेरा है रस्त्यावरती लढाई आम्ही घेऊन जाव गावागावातून फोन येतातच आहे जिल्ह्या जिल्ह्यातून फोन येत आहेत राज्या राज्यातून फोन येत आहेत साहेब आव हम ताकत बढाओ आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल युवा कर्मन्यूज अन्यायाला वाचा तोडणारी एकमेव वृत्तवाहिनी